महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
संविधान फाउंडेशनने संविधान दिन केला विद्यार्थ्यांसमवेत उत्साहात साजरा. याविषयीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमच्या शिवगर्जना वृत्तवाहिनीचे अहिल्यानगर न्यूज रिपोर्टर संदीप भगत यांनी. पाहूया याबाबतचा आढावा. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर तालुक्यातील अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाजाचे न्यू इंग्लिश स्कूल शिंगवे नाईक या विद्यालयांमध्ये संविधान फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी संविधान दिनानिमित्त संविधानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने संविधानाची उद्देशिका 500हून अधिक प्रती शालेय विद्यार्थी आणि ग्रामस्थांमध्ये वाटप करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ शिक्षणप्रेमी विश्वासराव जाधव यांनी भूषविले, तर प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कोरडे सर यांनी केले. प्रास्ताविक करत असताना कोरडे सर म्हणाले, संविधान फाउंडेशन नेहमीच विद्यालयांमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असते, यामुळे विद्यालयातील विद्यार्थ्यांना निश्चितच प्रेरणा मिळते, असे बोलून संविधान फाउंडेशनचे कौतुक केले. त्यानंतर संविधान फाउंडेशनचे अध्यक्ष श्री हरीश शेळके यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना हरीश शेळके म्हणाले की सर्व समाजाला एकत्रित करून मानवता किंवा माणुसकी हीच आपली जात आणि धर्म आहे. त्यामुळे सध्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम चालू आहे आणि यावर आळा घालण्यासाठी आमचं संविधान फाउंडेशन गेल्या 2 वर्षापासून काम करत आहे. तसेच अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ शिक्षणप्रेमी विश्वासराव जाधव यांनी संविधानाची उद्देशिका विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितली. तसेच उपस्थित सर्व ग्रामस्थांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या दरम्यान मेजर श्री अनिल शेळके आणि संविधान फाउंडेशनचे विश्वस्त श्री किरण साळवे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला संविधान फाउंडेशनचे उपाध्यक्ष अयाज सय्यद, सचिव अमोल डोळस, खजिनदार अनिकेत डोळस, विश्वस्त संतोष कोऱ्हाळे, विकास काळे, राजेंद्र साळवे, फारुखभाई सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. संविधान दिनानिमित्त विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना संविधान फाउंडेशनकडून बिस्किट वाटप करून विद्यार्थ्यांचे तोंड गोड करण्यात आले.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.